नमस्कार मंडळी, आज करू पौष्टिक आणि सर्व गुणांनी अशी सर्व गुणसंपन्न शेपूची भाजी करू. तर पहा कशी करायची भाजी.
भाजी फार गुणधर्मिक आहे. यामुळे पोटदुखी किंवा पोट फुगत असेल, पोट दुखत असेल तर कमी येते. तसेच स्त्रियांच्या मासिक पाळीच्या तक्रारी असतील तर ही भाजी खूपच गुणकारी आहे. तर नक्की ही भाजी करून बघा. तर त्यासाठी मी इथे अर्धी जोडी शेपू स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. एक छोटी वाटी तूर डाळ भिजत घातली, आपण मूग डाळसुद्धा घालू शकता. तर ती भिजण्यासाठी मी एक 15 मिनटं भिजत घातलेली आहे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, लसूण 4-5 पाकळ्या घेतल्यात, मिरच्या 4 बारीक चिरून घेतलेल्या आहेत हिरव्या. तर कशी करायची शेपूची भाजी ते पाहू. शेपूच्या भाजीसाठी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते. त्याच्यामध्ये जिरे घालायचे फोडणीसाठी, लसूण घालायचं, मिरच्या घालायच्या, कांदा घालायचा. कांदा मस्त भाजून घ्यायचा, लसूण मिरच्या, आणि मगच डाळ घालायची. भाजलेला आहे, मिरच्यासुद्धा भाजलेल्या आहेत. आता मी ही डाळ घालते. डाळ घातल्यावर परतून घ्यायचं, परत शेपू घालायचे, परत परतून घ्यायचं आहे सर्व. नुसार मीठ घालायचं, परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं याच्यात, अर्धा कप पाणी घातलं मी आणि भाजी शिजत घालायची. 10 ते 15 मिनटं शिजते लगेच. आपली मस्त शेपूची भाजी मस्त तयार झालेली आहे. भाकरीबरोबर मी सर्व करणार आहे. तर अशी भाजी करत चला, कारण ह्या शेपूमध्ये फ्लोरोनाइट्स आणि व्हिटॅमिन्स बी असते, त्यामुळे मन आणि मेंदू शांत राहतो, त्यामुळे झोप पण चांगली लागते. तसेच महिलांच्या मासिक पाळीमध्ये अनियमितता असेल तर ते सुद्धा तक्रारी दूर होतात. पोट फुगत असेल, पोटात दुखत असेल, पोट साफ होत असेल तरी ही भाजी खावी. तर ही अशी गुणकारी भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर अशी शेपूची भाजी आणि भाकरी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल, सगळ्यांना घरातल्यांना आवडेल. व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.